हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्ध यांच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. गौतम बुद्ध गौतम बुद्ध यांचे जन्म कपिलवस्तू लुंबिनी येथे झाले आहे. लुंबिनी हे ठिकाण नेपाळ येथे आहे. गौतम बुद्ध यांचे बालपणाचे नाव सिद्धार्थ असे होते. गौतम बुद्धांचा जन्म पाचशे त्रेसष्ट बी सी मध्ये झाले आहे. गौतम बुद्धांचे जन्म शाक्य कुळातील घरात झाले आहे. शाक्य कुळ म्हणजे क्षत्रिय घराण्यात त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांच्या वडिलांचे नाव शुद्धोधन असे होते. शुद्धोधन हे शाक्य कुलाचे कपिलवस्तूचे शासक होते. आईचे नाव महामाया होते. महामाया ही कोळी वंशाची होती आणि त्यांची आई जन गौतम बुद्धाच्या जन्मा वेळेसच त्यांचं निधन झाल्यामुळे त्यांचा सांभाळ किंवा पालनपोषण त्यांची मावशी ते म्हणजे त्यांची दुसरी आई, त्यांच्या वडिलांनी दुसरं लग्न केले होते. त्यांची दुसरी आई प्रजापती गौतमी ह्यांनी केले आहे. गौतम बुद्ध यांचे पत्नीचे नाव यशोधरा असे होते. त्यांना बिंबा, गोपा असेही नाव देखील असे नाव देखील त्यांचे भेटतात आणि त्यांना एक पुत्रही होता, त्याचं नाव होता राहुल. गौतम बुद्धाच्या जन्माच्या आधी गौतम बुद्धाच्या जन्माच्या आधी त्यांच्या आईला म्हणजे गौतम बुद्धांच्या आईला एक स्वप्न येत आहे. त्या स्वप्नात त्यांना हत्ती दिसते. हे दृश्य त्यांच्या वडिलांना, गौतम बुद्धांच्या वडिलांना त्यांची आई त्या महामायावती यांनी सांगते की शुद्धोधनांना की मला असे असे स्वप्नात हत्ती दिसले आहे.
आई.
ह्यावरनं शुद्धोधन यांनी एका ब्राह्मणास आपल्या घरी बोलवून घेतात. त्या ब्राह्मणाचं नाव कालदेव किंवा कौंडिल्य असे सुद्धा त्यांना म्हणतात. त्यांना सांगितले की माझ्या माझ्या पत्नीच्या स्वप्नात असे असे हत्ती दिसले आहे असे सांगितल्यावरती सांगितल्यावरती कालदेवाने एक भविष्यवाणी केली. त्या भविष्यवाणीत त्याने असं सांगितले, एक तर तुमचा मुलगा जर चक्रवर्ती राजा होणार, नाही तर एक संन्यासी होणार असे सांगितल्यावरती शुद्धोधन यांना त्यांचे त्यांचा मुलगा चक्रवर्ती राजा होणार ह्यात जर आत्मविश्वास कमी होता, परंतु दुसऱ्या दुसरा जो संज्ञा होता त्यामध्ये चक्रवर्ती हे गौतम बुद्ध हे चक्रवर्ती राजा न होता संन्यासी होणार ह्यावरती त्यांच्या वडिलांना खूप आत्मविश्वास होता. त्यामुळे त्यांच्या मुलाला कोणत्याही दुःखाचा त्रास होऊ नये, जेणेकरून तो संन्यासी होऊ नये, ह्या कारणाने गौतम बुद्धांच्या वडिलांनी गौतम बुद्धांच्या जन्माच्या नंतर त्यांच्या महिलात जे काही सुख सुविधा सर्व काही त्या महिलात आणून ठेवले, जेणेकरून गौतम बुद्धांना दुःखाचा आभास होऊ नये, दुःखाचा जाणीव होऊ नये. दुःखाचा जाणीव न झाल्या की तो संन्यासी होणार नाही ह्याचा तो दक्षता त्या ह्याचा तो का काळजी घेऊन तो सर्व सुख सुविधा सर्व तो घरातच आणतो.
गौतम बुद्ध सोळा सतरा वर्षाचे असताना
लग्न करून देतात. लग्नानंतर त्यांची पत्नी, त्यांच्या पत्नीचं नाव यशोधरा होते. त्यांना एक मूलही होता, त्याचं नाव होतं राहुल. ह्यानंतर तर आता गौतम बुद्ध कुठे जाणार नाही ह्या हे विश्वास पक्का झाला शुद्धोधन यांना, कारण की त्यांना त्यांचं लग्नही झालंय आणि मूलही झालंय, तर आता गौतम बुद्ध कशाला आता घर सोडून जाणार हे असं त्यांना वाटले. परंतु गौतम बुद्धांचे तर भविष्यवाणी झाली होते. कौंडिल्य या ब्राह्मणाने तर गौतम बुद्धाची बालपणीच लहानपणीच भविष्यवाणी केली होती. इतके सर्व सोयी सुविधा सुख सोयी सुविधा शुद्धोधनांनी पूर्ण महिलात ठेवले असताना एकोणतीस वर्षापर्यंत गौतम बुद्ध हे महिलातच होते. त्यांना असे वाटले की शुद्धोधनांना आता त्यांचं लग्न झालंय आणि त्यांचे त्या लग्न तर सोडा, त्यांचं मूलही झालेलं आहे. मूल बायको आणि बायको आणि मूल असल्यावरती आता कशाला गौतम बुद्ध घर सोडून जाऊन संन्यासी होईल, ह्या विचाराने गौतम बुद्धाने हट्ट केले की त्यांच्या वडिलांना, मी इतका मोठा झालेला आहे, मी होणारा सम्राट आहे, तर मला महिलाच्या बाहेर का जायला देत नाहीत? ह्या प्रश्नाने गौतम बुद्धांचे वडील त्यांना असे वाटले की ह्याचं लग्नही झालेलं आहे, ह्याचं मूलही झालेलं आहे, आता तो आणि त्याला महिला सर्व सुख सुविधा पुरवल्यामुळे तो आता घर सोडून कशाला जाईल, म्हणजे महल सोडून कशाला जाईल, म्हणून त्याला असे वाटले की तो गौतम बुद्ध हे घर सोडून जात नसेल किंवा हे घर त्याग करत नसेल, अशा अशा वाट असं वाटल्यामुळे त्यांनी अ त्यांना म्हणजे गौतम बुद्धांच्या हट्टावरून त्यांना गाव म्हणजे महिलाच्या बाहेर पडण्यास अनुमती दिली. अनुमती दिल्यानंतर शुद्धोधनाने गौतम बुद्धांच्या वडिलांनी गावात आणि शहरात धोंडी पिटायला लावली की कोणीही घराच्या बाहेर निघू नका, जेणेकरून की गौतम बुद्धांना कोणताही म्हणजे कोणतेही दुःखाचे सामना कर म्हणजे त्यांना कोणताही दुःख दिसू नये. ह्या कारणामुळे शुद्धोधनांनी गावात आणि शहरात धोंडी पिटवायला लावले. असे असताना सहित ज्यावेळेस एकोणतीसाव्या वर्षी ज्यावेळेस एकोणतीसाव्या वर्षी गौतम बुद्ध हे बाहेर पडतात त्यावेळेस.
त्यांचा जो म्हणजे त्यांचा त्यांचा सारथी जो असते गौतम बुद्धांचा सारथी, त्याचं नाव चंदा. चंदा नामक सारथीला घेऊन म्हणजे चंदा नामक सारथीला घेऊन तो गाव किंवा शहर शहराच्या म्हणजे गावा म्हणजे महालाच्या बाहेर पडून गाव आणि शहराचा सहर करण्यासाठी बाहेर पडलेला असतो. त्यावेळेस चंदा नावाचा त्याचा सारथी असतो आणि ज्या वेळेस तो बाहेर पडल्यानंतर त्याला म्हणजे गौतम बुद्धांना पहिला दृश्य एक म्हणजे एक वृद्ध व्यक्ती दिसला. वृद्ध व्यक्ती दिसल्यावरती त्यांनी चंदा नावाच्या सारथीला विचारला, हा कोण, हा कोण? हे प्रश्न गौतम बुद्ध चंदा नामक सारथीला विचारतात की हा कोण व्यक्ती आहे. म्हणजे ह्या वृद्ध व्यक्तीला पाहून चंदा ना वृद्ध व्यक्तीला पाहून गौतम बुद्ध वृद्ध व्यक्तीला पाहून चंदा चंदा नावाच्या सारथीला विचारतात, हा कोण आहे, हा असं का दिसतो? हे प्रश्न विचारल्यावरती त्यावेळेस चंदा नावाच्या सारथीने ते सांगितले, हे वृद्ध व्यक्ती आहेत, भविष्यात तुम्ही पण असेच होणार वय वाढल्यानंतर, म्हणजे हे तुमचा येणारा भविष्य आहे, तुम्ही पण असे होणार. बुद्ध असे का, असे असे मी पण होणार आहे का म्हणून विचार करतात. मग त्यानंतर दुसऱ्यांदा पुन्हा जरा समोर गेल्यानंतर एक आजारी व्यक्ती गौतम बुद्धांना दिसतात. गौतम बुद्धांना एक आजारी व्यक्ती दिसल्यावरती तेव्हा पुन्हा प्रश्न विचारतात, हा कोण, हे कोण आहेत? मग ज्या हे प्रश्न विचारल्यानंतर चंदा नावाचा सारथी म्हणतो, जेव्हा शरीरमध्ये रोगदोष येतात तेव्हा तुम्ही पण असे होणार, असे होणार, आता पण होऊ शकतात तुम्ही असे. बुद्ध म्हणतात असे आहे का? मग त्यानंतर थोडे पुढे झाले, पुढे गेल्यानंतर आणखीन एक व्यक्ती भेटते. एक व्यक्ती मृत्यू मृत्यू पडलेला पाहतात. मृत्यू पडलेला पाहिलेल्या व्यक्तीला मृत्यू पडलेल्या व्यक्तीला पाहून ते विचारतात, हे कोण आहेत? त्यावेळी सांगतात, ज्यावेळी तुझे जीवन संपेल, जेव्हा तुम्ही वृद्ध होणार, आजारी पडणार, तेव्हा तुम्ही असे होणार. जेव्हा तुम्ही मरण मरण पावणार त्यावेळी तुम्हाला सुद्धा जाळायला जाळायला तुम्हाला इथे आणून जाळतील असे म्हणतात. मग गौतम बुद्ध म्हणतात असे का? त्यानंतर पुन्हा एक दृश्य त्यांना दिसतात. अजून जरा पुन्हा थोडं पुढे गेल्यानंतर एक संन्यासी व्यक्ती दिसतात. ते मात्र एकदम त्यांच्यामध्ये तर ते त्यांच्या धुंदीत मस्तपैकी रमलेले असतात. एकदम त्यांच्या चेहऱ्यावरती एकदम प्रसन्नता पाहून, मस्त त्यांचा हावभाव पाहून, त्यांची जीवनशैली पाहून त्यांची जीवनशैली पाहून गौतम बुद्ध विचारतात, हा व्यक्ती कोण आहे की जो आपल्या धुंदीत आपले मजेत मस्त रममाण आहेत, हे व्यक्ती कोण, ह्याचा परिचय करून द्या म्हटल्यावरती त्यावेळेस चंदा नावाचा सारथी गौतम बुद्धांना म्हणतात, हा संन्यासी व्यक्ती आहे, हा घरदार सर्व त्यागून संन्यास घेतलेला आहे, घराचा आणि कोणत्याही म्हणजे सुखसुविधापासून हे लांब आहेत, त्यांना कोणत्याही गोष्टीचा दुःख नाही आणि ते संन्यासी धारण केलेले आहेत, हे संन्यासी व्यक्ती आहेत, त्यांना कोणताही दुःख नाही असे म्हटल्यावर हे चार दृश्य पाहून गौतम बुद्ध गौतम बुद्ध हे आपले म्हणजे हे चार दृश्य पाहून ते विचारात पडतात. आणि ज्यावेळी ज्यावेळी ते म्हणजे हे चार दृश्य पाहून ज्यावेळी ते घरी जातात, घरी जाऊन ते विचार करून त्याच दिवशी हे चार दृश्य पाहिल्यानंतर त्यांचा आपल्या राज्य राज्यावरचा, राजदरबाराचा, आपल्या वडिलांचे, आपल्या वडिलांवरचे, आपली पत्नीचे आणि आपल्या पुत्राचे मोह संपते, मोह संपते आणि सत्याचा शोध घेण्यासाठी ते ब-, म्हणजे रात्रीच घराच्या बाहेर ज्या वेळेस सगळ्यांना गाढ झोप लागलेली असते त्यावेळी कोणालाही न सांगता ते एकोणतीसाव्या वर्षी घराच्या बाहेर निघतात. म्हणजे हे जीवनाचं शत हे जीवन काय आहे ह्याचा शोध घेण्यासाठी एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी घाय-, घराच्या बाहेर पडतात. एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी घराच्या बाहेर पडतात, त्याला महाभिनिष्क्रमण असे म्हणतात. मग त्यांचं महाभिनिष्क्रमण करतात म्हणजे ग्रह त्याग करून घराच्या बाहेर, बाहेर पडतात की सत्याचा शोध घेण्यासाठी. त्यासाठी त्याला घरा, घर सोड, घर, घर त्यागण्याला महाभि, महाभिनिष्क्रमण असे म्हणतात.
बुद्धांच्या जीवनात महाभिनिष्क्रमण घटना घडते म्हणजे गृहत्याग करतात. गृहत्याग करताना तो ज्या सारथीला तो गाव फिरण्यासाठी फिरण्यासाठी घेऊन गेलेला होता आणि त्याचं नाव होता चंदा नावक सारथी आणि कंटक नावाचा घोडा हे घेऊन तो म्हणजे ग्रहत्यागाच्या वेळेस ह्या दोना म्हणजे चंदा नावक चंदा नावक सारथीला आणि कंटक नावक घोडाला घेऊन तो गौतम बुद्ध ह्यांनाच ह्या आधी सिद्धार्थ असे म्हणत होते. सिद्धार्थ एकोणतीसाव्या वर्षी सिद्धार्थ हे महाभिनिष्क्रमण करतात. त्यावेळी ज्या घोड्याला आणि ज्या घोड्याला आणि ज्या सारथीला चंदा नावाच्या सारथीला घेऊन गेलेला असतात म्हणजे गाव फिरण्यासाठी, त्यांनाच म्हणजे ग्रह ग्रहत्याग करत असताना त्यावेळेस कंटक घोडा आणि चंदा नावाच्या व्यक्तीला अनुमा नदी ह्या ठिकाणी त्यांना सोडायला लावतात. एकोणतीसाव्या वर्षी ज्यावेळेस महाभिनिष्क्रमण हे घटना घडत असते किंवा गृहत्याग करत असताना ज्या घोडाला आणि ज्या एकोणतीसाव्या वर्षी ते गृहत्याग करताना चंदा नावक सारथी आणि कंटक नावक घोडा म्हणजे ज्या घोडा ज्या सारथीच्या सोबत तू गाव फिरून आला होता त्याच सारथीला म्हणतो चला आता तू मला गृहत्याग करत असताना मला सोडून ये म्हणून अनुमान नदी नदीवरती गेल्यावरती तिथं त्याला सोडायला लावतात आणि म्हणतात तुम्ही इथून जावा, माझा इथला प्रवास मी स्वतः करणार म्हणून. इथून ते सहा वर्षापर्यंत म्हणजे त्यांचा प्रवास इथून ते संन्यासी होईपर्यंतचा प्रवास म्हणजे ज्ञानप्राप्ती होईपर्यंतचा प्रवास ते अगोदर वैशाली येथे पोचतात. वैशाली येथे पोचल्यावरती अलारकलम याच्या आश्रमात जाऊन पोचतात. अलारकलम याच्या आश्रमात जाऊन त्यांचे पहिले गुरु म्हणजे अलारकलम अलारकलम हेच त्यांचे पहिले गुरु आहेत. त्यांच्याकडून पहिल्यांदा अलारकलमाकडून
तपश्चर्या क्रिया,
उपनिषदे हे सर्व ऐकून घेतात. हे सर्व अलारकल अलारकलम बुद्धांना सांगतात.
तपश्चर्या क्रिया,
या उपनिषदे हे सर्व सांगतात, ब्रह्मविद्या सांगतात. हे सर्व गोष्टी त्यांनी इथून शिकतात आणि त्यानंतर वैशालीतून ते राजगीरला पोचतात. राजगीरला ते रामपुत्र आश्रम रामपुत्र आश्रम मध्ये जाऊन पोचतात. रामपुत्र आश्रमात पोचल्यानंतर त्यांनी योगाचे ज्ञान घेतात. योगाचे ज्ञान घेतल्यानंतर ते स ते त्यानंतर तपस्येसाठी तिथे तपस्येसाठी रामपुत्राच्या आश्रमातून निघून राजगिरीतून उरुबेलामध्ये जाऊन मोहना मोहना नदी निरंजना नदी तटावर संगम तटावर सहा वर्ष तपस्या करतात. सहा वर्ष तपस्या केल्यानंतर ते एकदम हडकुळ बारीक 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 होऊन गेलेले असतात. परंतु तपस्या केल्यानंतर हे त्यांना काही त्याचा उपयोग झालेला नसतो. मग त्यानंतर तिथे एक सुजाता नामक स्त्री येऊन बुद्धांना खीर देते. त्यावेळेस ते विचार करतात, मी इतके तपस्या करून सुद्धा काही सुद्धा उपयोग नाही झाला, मी इतका हडकुळ झालो की माझ्यात आता पाणी पिण्याइतके पण माझ्याकडे क्षमता राहिलेली नाही, जाऊ दे हे तपस्या विपस्या काही सुद्धा नाही. म्हणून ते त्यांचे व्रतवैकल्य सोडून जे सुजाता नामक स्त्रीने आणून दिलेले जी खीर असते ते खीर त्यांनी घेतात आणि त्यांच्याबरोबर जे काही अजून पाच लोक असतात त्यांनाही ते सांगतात ते तपस्या बिपस्या काय नसतं, तुम्ही पण खीर खावा अशा म्हटल्यावरती त्यांनी काही खीर खात नाहीत. शेवटी ते शेवटी गौतम बुद्धाच ते खीर घेऊन खातात आणि गौतम बुद्धांना त्याच दिवशी बुद्ध पौर्णिमेच्याच दिवशी त्यांना ज्ञान प्राप्ती होते. बोधी वृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती होते. त्यासाठीच त्यांना बोध बोध त्यासाठीच त्या ठिकाणाला बोधगया असे म्हणतात. वैशाख पौर्णिमेच्या रात्री वटवृक्ष झाडाखाली त्यांना सत्याचा ज्ञान प्राप्ती झाली आणि या घटनाला संबोधी म्हणतात. हे ज्ञान त्यांना त्यांच्या समाधीच्या एकोणचाळीसाव्या दिवशी प्राप्त झाले होते. एकोणचाळीसाव्या दिवशी सिद्धार्थाचे महात्मा बुद्ध बनून जातात. सर्वात पहिला अनुमा नदी येथेच त्यांनी घोडा आणि सारथीचा त्याग करतात. ह्याच ठिकाणी म्हणजे उरुवेला या ठिकाणीच गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाले. त्या ज्ञानप्राप्ती झालेल्या ठिकाणालाच बोधगया असे म्हणतात. बोधगया येथेच गौतम बुद्ध सिद्धार्थाचे सिद्धार्थाचे गौतम बुद्ध बनतात. गौतम बुद्ध म्हणजे बुद्धीच्या पलीकडे जाणारा माणूस म्हणजे बौद्ध असे त्याला समजतात. त्यासाठीच सिद्धार्थचे गौतम बुद्ध बनले त्याच दिवशीपासून. Thank you for this video watching.